आज पाचोऱ्यात एक विशेष घडामोडी घडली, ती म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त पाचोऱ्यात आयोजित करण्यात आलेले दोन भव्य रक्तदान शिबिरे. पण विशेष म्हणजे ही दोन शिबिरे एकाच पक्षातील दोन नेत्यांनी दोन वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या पद्धतीने आयोजित केले. पहिले शिबिर अमोल शिंदे यांच्या वतीने छत्रपती राजे शिवाजी महाराज चौक इथे पार पडले. कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग आणि तरुणाचा सहभाग या ठिकाणी लक्षणीय होता. दुसरे शिबिर दिलीप भाऊ वाघ यांच्या वतीने छत्रपती राजे संभाजी महाराज चौक येथे झाले. या शिबिरालाही मोठा प्रतिसाद लाभला. या ठिकाणी रक्तदात्यांची संख्यात्मक तपशील अजून यायचे आहेत, ते पुढील दिले जातील. पण एक प्रश्न उपस्थित होतोय, भाजपचे दोन्ही नेते एकच शहर एकाच निमित्ताने पण एकत्र का नाही आले? याचा प्रश्न पाचोऱ्याच्या जनतेच्या मनात संभ्रम निर्माण केला आहे. एकत्रित शिबिर घेता दोन स्वतंत्र शिबिर का? या मागचं खरं कारण काय? याचा प्रश्न आम्ही संपर्क केला भाजपचे बन्सी बापू यांच्याशी आणि त्यांच्या तोंडून ऐकूया या मागचं खरं स्पष्टीकरण काय. रक्तदान शिबिर आपण ते घेत असताना बघत आहेत, तर त्यांनाच विचारूया असं का होत आहे. बापूसाहेब, पाचोऱ्यामध्ये आज नुकतेच दिलीप भाऊनी त्याच्यामध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांनी बी केले आहेत, अमोल भाऊ भाजपमध्ये आहेत. असं तुम्हाला दोन ठिकाणी दिसून येत नाही का? असं का होत आहे?
जय श्रीराम. नाही, सर्वप्रथम तुम्ही जे उपस्थित केला प्रश्न त्याला माझं उत्तर हे नाही. त्याच्या मागचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पाचोरा भडगाव विधानसभेच्या माध्यमातून पाचोरा भडगाव विधानसभा मंडळाचे निवडणूक प्रमुख आदरणीय अमोल भाऊ शिंदे व पाचोरा शहराचे शहराध्यक्ष दीपक भाऊ माने यांच्या नेतृत्वात पाचोरा शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि तुमचा जो मुद्दा आहे किंवा दिलीप भाऊंनी तिकडे केलं, परंतु पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पक्षदृष्ट्या तीन मंडळ आहेत. त्या मंडळामध्ये एक नगरदेवळा मंडळ आहे, एक पिंपळगाव हरेश्वर मंडळ आहे आणि एक पाचोरा शहर मंडळ आहे. आणि त्या निमित्तानं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी हे आपण स्टॉल लावून मुख्यमंत्री महोदय यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. त्याच्या मागचा अजून एक महत्वाचा मुद्दा दुसरा असा आहे की एकाच ठिकाणी जर सर्व तिघाच्या मंडळाचे एकाच ठिकाणी आपण उपलब्ध करून एकाच ठिकाणी मोठा पेंडॉल लावून आपण ते करू शकत होतो, परंतु नगरदेवळातील काही कार्यकर्ते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांना किंवा रक्तदात्यांना रक्तदान करण्याची इच्छा असताना सुद्धा पाचोऱ्यात येणं शक्य नसल्यामुळे किंवा ते तेवढा वेळ उपलब्ध होऊ न शकल्यामुळे त्यांनी ते नगरदेवळात घेतलं. परत पाचोरा पाचोरा पिंपळगाव गटामध्ये पिंपळगावमध्ये पिंपळगाव हरेश्वरमध्ये घेण्यात आलं आणि पाचोरा ग्रामीण मंडळाच्या वतीनं परत दिलीप भाऊ यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये ते घेण्यात आलं. आणि म्हणून असं तुम्ही चित्र निर्माण करू नका की भारतीय जनता पार्टी मध्ये दोन गट आहेत, तीन गट आहेत. भारतीय जनता पार्टी एक संघ आहे आणि एक संघ राहील. नेतृत्व जरी कोणी करत असेल, आम्हाला फक्त कमळ चिन्ह हे महत्वाचं आहे. इकडे अमोल भाऊ सुद्धा नेतृत्व करतायत, तिकडे दिलीप भाऊ सुद्धा नेतृत्व करतायत. त्याच्यामुळे पार्टीमध्ये असं कुठलाही प्रकार नाही की भारतीय जनता पार्टीमध्ये गट कुठलेच नाही.
बापूसाहेब, नगरदेवळा ठीक आहे, ते वेगळे गट आहे, पण पाचोऱ्यामध्येच दोन गट दिसून येत आहेत. एका ठिकाणी झाला असता, पाचोऱ्यामध्ये विचारतोय तुम्हाला.
गट नाही, पाचोरा शहराचाच विषय आहे, ग्रामीण भागाचा आणि शहराचा. पाचोरा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं ते पाचोरा शहराच्या वतीने करण्यात आलं आणि छत्रपती संभाजी महाराज चौकात दिलीप भाऊ यांच्या नेतृत्वात जे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं ते पिंपळगाव जिल्हा पिंपळगाव ग्रामीणच्या वतीनं ते आयोजित करण्यात आलं. आणि त्यातल्या त्यात ग्रामीण आणि शहर आणि उद्देश काय आहे की जास्तीत जास्त रक्तदान कलेक्शन झालं पाहिजे, जास्तीत जास्त रक्तदाते एका वेळेस आले पाहिजे, एकाच पेंडॉलमध्ये गर्दी झाली नाही पाहिजे. त्या निमित्तानं हे रक्तदान शिबिर दोन ठिकाणी आयोजित करण्यात आलं.
ठीक आहे, बापूसाहेब यांचं म्हणणं आहे की एका ठिकाणी गर्दी होते त्यासाठी आम्ही वेगळे वेगळे करतो, यांचं असं म्हणणं आहे. पण बापूसाहेब, आजही जनता संभ्रमणात आहे, तर एका स्टेजवर अमोल भाऊ आणि दिलीप भाऊ कधी दिसतील हे जनतेला जरा कळू द्या.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते एक संघ राहिलेले दिसतील.
चला, धन्यवाद. बापूसाहेबांचं असं म्हणणं आहे की अमोल भाऊ आणि दिलीप भाऊ एका स्टेजवर दिसतील, त्याचे आपण सगळेजण वाट बघूया. धन्यवाद, thank you. रक्तदान हे अत्यंत पुण्याचं आणि जीवनदायी कार्य आहे. या दोन्ही शिबिरामध्ये अनेक गरजू रुग्णांना मदत होणार आहे हे नक्कीच. मात्र पाचोऱ्यातील राजकीय एकतेचा अभाव तो पुन्हा एकदा जनतेसमोर उघड झाला आहे. पुढे हा दोन्ही नेत्यांनी एकत्र येऊन जनतेच्या हितासाठी काम करावं अशी अपेक्षा सर्वसामान्य पाचोरेकर व्यक्त करत आहेत. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.